मंडळी, बिग बॉस मराठीचं हे पाचवं पर्व ना सध्या दणक्यात सुरू आहे. काय प्रेक्षकांची पसंती मिळते आणि या पाचव्या सीझनचा TRP सुद्धा असा हाय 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 आहे. जबरदस्त TRP घेतलेला आहे. म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये हा जो शो आहे बिग बॉस मराठी सीझन नंबर 5 हा पाचव्या क्रमांकावर होता महाराष्ट्रामध्ये. यानंतर गेल्या आठवड्यात तो चौथ्या क्रमांकावर आला आहे आणि भाऊच्या धक्क्याने, गेल्या भाऊच्या धक्क्याने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करत 3.2 सगळ्यात जास्त TRP घेतलेला आहे. म्हणजे रियालिटी जे शो चालतात त्यामधील सगळ्यात जास्त TRP घेणारा हा आपला भाऊचा धक्का ठरलेला आहे आणि त्यातल्या त्यात बिग बॉस मराठी सीझन 5 सुद्धा ठरला आहे. अशातच आता गेल्या आठवड्याचे बिग बॉस मराठीच्या घरातील पॉप्युलर कंटेस्टंट लिस्ट समोर आली आहे. तर बघूया यामधील तुमचे आवडते कलाकार कितव्या क्रमांकावर आहेत. अगदी बॉटमपासून सुरुवात करूया. बॉटमला म्हणजेच 15व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे छोटा पुढारी. मित्रांनो, हा छोटा पुढारी आहे ना, गेल्या वेळी काहीतरी 11व्या की 12व्या क्रमांकावर होता, आता थेट घसरलाय तो म्हणजे 15व्या क्रमांकावर. कारण याचा जो काही सध्या गेम चालू आहे बिग बॉसच्या घरामध्ये तो खूप निगेटिव्ह चालला आहे आणि दुसरं म्हणजे त्याचा असा वैयक्तिक गेम राहिलेलाच नाही आहे. निकेतच्या ताटाखालचं ते मांजर झालेलं आहे, सतत म्याव म्याव त्याचं चालू आहे. बिग बॉसच्या घरामध्ये त्याचा एकतर गेम दिसत नाही आहे, निकेतच्या ताटाखालचं मांजर आणि खूप इन्फ्लुएन्स झाला आहे तो, त्यामुळे प्रेक्षकांची अजिबात पसंती या छोट्याला मिळताना दिसत नाही आहे. छोटा आहे पण त्याचा धमाका मोठा आहे बिग बॉसच्या घरामध्ये, तुम्ही ते पाहता. तर सध्या छोटा पुढारी हा 15व्या क्रमांकावर आहे. 14व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे याचाच सखा चुलत भाऊ मित्र सखा, तो म्हणजे अरबाज 2 वैभव चव्हाण. वैभव चव्हाण हा सध्या बिग बॉसच्या घरामध्ये फार निगेटिव्ह चाललाय. पहिल्या आठवड्यामध्ये अरबाजची कॉपी करत होता, दुसऱ्या आठवड्यामध्ये तो प्रेमात होता, तिसऱ्या आठवड्यामध्ये खूप संधी होती त्याला बिग बॉसच्या घरामध्ये गेम दाखवण्याची, परंतु ती संधी त्याने हुकवली आणि जो काही खेळला तो खूप निगेटिव्ह खेळला आणि तसंच बिग बॉसच्या घराबाहेर गेलं दिसलं ते आणि याला अजिबात लोकांची पसंती नाही. तो सध्या या लिस्टमध्ये 14व्या क्रमांकावर आहे. यानंतर 13व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे ओरिजिनल अरबाज पटेल. अरबाज पटेल बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय नाही असं नाही, खूप छान खेळतोय, पण सगळा निगेटिव्ह गेम त्याचा दिसतोय. आता आपण ज्या पद्धतीने अरबाज हा भिडला सूरज बरोबर, पण सूरज एकतर छोटा, त्याच्यामध्ये जास्त काही दम नव्हता, पण ज्या पद्धतीने सूरजने त्या अरबाजला टक्कर दिली तर सूरजचाच गेम दिसला.
अरबाजचा गेम तिथे दिसला नाही आहे आणि थोडासा अरबाज निगेटिव्ह चालला असं नाही, ते दिसतंच पूर्ण महाराष्ट्राला. त्यामुळे अरबाजसुद्धा या पॉप्युलरिटी लिस्टमध्ये अगदी पाठी आहे. सध्या तो 13व्या क्रमांकावर आहे. 12व्या क्रमांकावर आहे ती म्हणजे त्याची सख्खी चुलत मैत्रीण निकिताई तंबुळे. निकीचा गेम बिग बॉसच्या घरामध्ये आहे, खूप सारं एंटरटेनमेंट ती देते, पण आपल्या तोंडाने सगळं ते घालवते, खेळते भरपूर, चांगला गेम खेळते, लोकांना आवडतो ही गेम, पण बऱ्याचशा वेळी आहे ना बोलून त्या ॲक्टिव्हिटीजमधनं सगळं घालवते ती. असाच हा निकीचा गेम आहे. पण बिग बॉसच्या घरामध्ये सगळ्यात जास्त TRP देणारी ही बिग बॉस लेडी आहे असं सांगितलं तरी काय हरकत नाही. निकी सध्या 12व्या क्रमांकावर आहे. यानंतर 11व्या क्रमांकावर आहे निकीचीच लाडकी बहीण, मैत्रीण आणि लाडकी बहीण योजनेची प्रथम लाभार्थी जान्हवीताई किल्लेकर. जान्हवीताई 11व्या क्रमांकावर आले, चांगलं प्रगती आहे जान्हवीमध्ये, कारण लोकांचा सपोर्ट तिला मिळतोय, प्रेम मिळतंय. जान्हवीसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की लोक तिला आता बघतायत. जान्हवी सध्या 11व्या क्रमांकावर आहे. जान्हवीचा गेम आहे, ती दिसते, खेळण्याचा प्रयत्न करते, पण ती पण त्या छोट्या पुढाऱ्यासारखी थोडीशी इन्फ्लुएन्स झाली त्या निकीला. निकीचाच गेम ती कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न करते. तिचा गेम दिसतो पण तो फार निगेटिव्ह दिसतो. बाकी ती निकीच्या छत्रछायेखाली सध्या तरी दिसते. तर सध्या जान्हवीताई किल्लेकर ही 11व्या क्रमांकावर आहे. यानंतर 10व्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर इथे आपली फॉरेनची पाटलीन इरिना आहे. इरिनाने ना खरं तर वैयक्तिक गेम दाखवायला पाहिजे. पूर्ण गेला आठवडा तर ती त्या वैभवच्या प्रेमातच होती. 2-3 ठिकाणी तिने आपले मुद्दे ठेवले. एक तर अभिजित बरोबर ती बाथरूमच्या मुद्द्यावरनं भिडली, नडली. त्यानंतर टास्क खूप छान खेळली ती, त्याच्यामुळे थोडीशी ती पॉझिटिव्ह तिने गेम दाखवला. पण या ग्रुपमुळे आहे ना, एक ग्रुप सध्या निगेटिव्ह चाललाय, तर त्या ग्रुपमुळे थोडीशी ती सुद्धा निगेटिव्ह चालली. आणि आत्ता असं दिसतंय ना की जास्त ती बी टीम बरोबर बसत नाहीये वैभवमुळे. वैभव बोलतो की काय असं कदाचित तिच्या मनामध्ये आलं असेल. पण सध्या आता पॉप्युलरिटी पोलमध्ये ती आहे 10व्या क्रमांकावर. यानंतर 9व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे निखिल आणि दामले. निखिल दामलेला ना खूप संधी आहे यार बिग बॉसच्या घरामध्ये खेळ दाखवण्याची, पण निखिल तेवढा दाखवत नाही आहे. टीम बीमध्ये खेळतोय, बसतोय, त्यामुळे टीम बीचा थोडासा सपोर्ट त्याला मिळतोय. बाकी निखिलचा असा वैयक्तिक गेम नाही आहे, सध्या तो 9व्या क्रमांकावर आहे. यानंतर 8व्या क्रमांकावर आहे ती म्हणजे आर्या जाधव. आर्या जाधवचा कधी कधीच बिग बॉसच्या घरामध्ये गेम दिसतो. अशी ती लाईट असते ना, अशी करते ना लाईट, तर तसा आर्याचा गेम आहे. कधीच लाईट अशी फ्लॅश होते, कधी डीम होते, कधी फ्लॅश होते, डीम होते, असा आर्याचा गेम आहे, कमी जास्त कमी जास्त. पण टीम बीमध्ये आहे, त्यामुळे टीम बीला आहे ना प्रेक्षकांचा सपोर्ट मोठा आहे, म्हणून मी आवर्जून सांगतो टीम बीचा सपोर्ट तिला मिळतोय. तर सध्या आर्या ही 8व्या क्रमांकावर आहे. यानंतर 7व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे धनंजय दादा पवार. बघा, मी मगाशीच एक व्हिडिओ बनवला की धनंजय दादाकडनं लोकांच्या खूप अपेक्षा आहेत की धनंजय दादाने असं खेळावं, धनंजय दादाने तसं खेळावं, पण धनंजय दादा आपल्या कॉमेडी झोनमधून बाहेरच येत नाही आहे. एक मॅच्युअर सदस्य म्हणून धनंजय दादाकडे पाहिलं जातं. जेव्हा निकी तांबोळी ही वर्षाताईंना बोलते, एवढं घालून पाडून बोलते, पण धनंजय दादा एका शब्दाने त्याच्यावरती एक चकारसुद्धा काढत नाही आणि जास्त खेळतही नाही. फक्त कॅप्टन्सी टास्कमध्ये तो थोडासा दिसला होता, बाकी कुठेच नाही. कॉमेडी झोनमधनं दादा बाहेर या आणि गेम दाखव. आता इथे बघा, 6व्या क्रमांकावर आलाय तो म्हणजे पॅडी दादा. पॅडी दादाचा गेम गेल्या आठवड्यामध्ये दिसला लोकांना. निकेच्या विरुद्ध तो भिडला, निकेचं साम्राज्य पॅडी दादाने उद्ध्वस्त केलं. दिसलं लोकांना ते की पॅडी दादा आपले मुद्दे व्यवस्थित ठेवतोय, त्यामुळे लोकांचा सपोर्ट त्याला मिळतोय आणि सध्या पॅडी दादा हा 6व्या क्रमांकावर आलाय. फार मोठी गोष्ट आहे. यानंतर 5व्या क्रमांकावर आहे त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. वर्षाताई उसगावकर खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत यार. ज्या ज्या पद्धतीने निकी वर्षाताईंना मातृत्वाबद्दल बोलली, त्याच्यावर भाष्य केलं, खूप इझिली ती गोष्ट वर्षाताईंनी नेली. खरं तर खूप बोलल्या असत्या वर्षाताईपर्यंत. तर वर्षाताई सध्या व्यवस्थित मुद्दे मांडते आपले आणि बोलते, व्यक्त होते ते. चांगला वाईट काय बोलण्याचा प्रयत्न ती सध्या करताना दिसते, त्यामुळे लोकांना सध्या वर्षाताईंचा गेम आवडतोय. यानंतर चौथ्या क्रमांकावर येतो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजितला पण बऱ्यापैकी लोकांचा सपोर्ट मिळतोय. अभिजित ज्या पद्धतीने स्टँड घेतोय, नडतोय अक्षरशः टीम एशी, म्हणजे शक्ती जिथे दाखवतात ना टीम एचे सदस्य, कुठे शक्तीचा अभिजित प्रयत्न करतो, कुठे युक्तीचा प्रयत्न करतोय, परंतु आपला खेळ दाखवण्याचा प्रयत्न अभिजित करतोय आणि अभिजित या पॉप्युलरिटी लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर पोचली ती म्हणजे योगिताताई चव्हाण. योगिताला सध्या लोकांचा प्रचंड सपोर्ट मिळतोय. योगिता सध्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, परंतु असं कळते की योगिता सुद्धा या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलेली आहे. याच्यावरती मी नंतर विशेष व्हिडिओ बनवेन. पण योगिता ज्या पद्धतीने धाकड गर्लसारखा जो काही तिने परफॉर्मन्स दिला, तर त्यामुळे कदाचित योगिताला इथे पसंती मिळते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर पसंती मिळते ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताचा असा जास्त काही गेम दिसला नाही बिग बॉसच्या घरामध्ये, पण मुद्दे ती व्यवस्थित ठेवते, पण लोकांची पसंती सध्या अंकिताच्या बाजूने आहे विशेष. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे आपला सूरज दादा चव्हाण. बिग बॉसच्या घरामध्ये एका नवीन सुपर हिरोने जन्म घेतलेला आहे.
भेड़िए तो झुंड में आते हैं, शेर अकेला आता है. जबरदस्त एकदम. सूरज दादा, काय गेम खेळतोयस तू, म्हणून लोकांच्या पसंती उतरलायस तू. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तिसऱ्या आठवड्याचे पॉप्युलरिटी पोल आहेत. याच्यामध्ये सूरज हा टॉपला आहे. त्यानंतर सगळ्यात खाली आहे तो म्हणजे आपला छोटा अरबाज, छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दराडे. तर या पॉप्युलरिटी पोलबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचा कोणता फेवरेट कंटेस्टंट आहे? तुम्ही कोणाला कुठल्या क्रमांकावर देता हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.